रात्रीच्या वेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसाला रस्त्याच्या कडेला एक जोडपं पडलेलं दिसलं. माणूस धावत गेला, दोघांना उठवायचा प्रयत्न केला तर दोघंही बेशुद्ध पडले होते. पण या दोघांना उठवण्याचा प्रयत्न करताना त्या माणसाच्या लक्षात आलं, हे दोघं त्याच्या शेजारी राहणारे आशिष आणि अंजली होते. त्याने तातडीने या दोघांच्या घरी कळवलं. घरचे लोक आले, दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी आशिषला तपासलं आणि सांगितलं त्याचा मृत्यू झालाय. तर त्याची पत्नी अंजली हिच्यावर उपचार करण्यात आले. ती शुद्धीवर आली. आम्ही रोजच्या सवयीप्रमाणे चालायला गेलो तेव्हा एका गाडीने धडक दिली. त्या गाडीतून काही लोक उतरले, आम्हाला मारहाण केली, सामान लुटलं आणि निघून गेले, असं अंजलीने सांगितलं. आशिष आणि अंजलीचं फक्त तीन महिने आधी लग्न झालं होतं. आशिषला नवा जॉब लागून फक्त तीन दिवस झालेले आणि त्याचा असा हल्ल्यात मृत्यू होणं हा त्याच्या कुटुंबियांसाठी धक्का होता. संसार उद्ध्वस्त झाल्यानं त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. पण आशिषच्या मृत्यूबद्दल माहिती समोर आली आणि घरच्यांना आणखी मोठा धक्का बसला. आशिषचा खून झाला होता. मास्टरमाइंड त्याची बायको अंजली होती. नवऱ्याला लावलेली सवय, सोळा दिवस आधी केलेला प्लॅन आणि खून. राजस्थानमध्ये घडलेली सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राजस्थानच्या श्री गंगानगर शहराजवळ असलेल्या वन के एल एम भागात आशिषचं कुटुंब राहतं. एकत्र कुटुंब, घरात सोळा जण. आशिषला चार सख्खे भाऊ. आशिष सगळ्यात धाकटा पण सगळ्यात हुशार, एम एस सी डिग्री असलेला, शिक्षक म्हणून काम करणार. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये आशिषचं लग्न ठरलं, अरेंज मॅरेज. घरच्यांनी मुलगी बघायला सुरुवात केली. ओळखीतूनच सादुल शहरातल्या अंजलीचं स्थळ आलं. बैठक झाली, भेट झाली आणि तीस ऑक्टोबरला दोघांचं लग्न झालं मोठ्या थाटात. अंजली बी कॉम पर्यंत शिकलेली. वडिलांचं बारा वर्षांपूर्वी निधन झालेलं, त्यामुळे आई, दोन भाऊ आणि त्यांच्या बायका यांच्यासोबत अगदी लाडात वाढलेली. आशिषचं एकत्र कुटुंब असलं तरी अंजली या कुटुंबात चांगली रमली. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. आशिषला सत्तावीस जानेवारीला गावातल्या शाळेत शिक्षक म्हणून जॉब लागला, त्यामुळे दोघंही खुश होते. अंजलीने आशिषला एक सवय लावलेली, रोज रात्री जेवण झालं की हे दोघं चालायला जायचे. तीस जानेवारीला सुद्धा हे असे चालायला गेले, पण घरी परतला आशिषचा मृतदेह. तीस तारखेच्या रात्री नऊ वाजता आशिष, अंजली, आशिषचा चुलत भाऊ आणि त्याची बायको असे चौघे जण चालायला गेले. नेहमीच्या वेळेनंतर आशिषचा भाऊ आणि वहिनी परत घरी आले, पण अंजलीने आशिषला आपण आणखी थोडं चालूयात असा आग्रह केला. ते नेहमीच्या रस्त्यावर साधारण दोनशे मीटर चालत गेले आणि त्यानंतर काही वेळाने आशिषच्या शेजाऱ्याला ते रस्त्याच्या कडेला असलेल्या एका शेताजवळ बेशुद्ध अवस्थेत दिसले. त्यानं घरच्यांना सांगितलं. घरच्यांनी घटनास्थळी धाव घेतली, पोलिसांना बोलवलं, दोघांना हॉस्पिटलमध्ये नेलं, पण आशिषचा मृत्यू झाला होता.
दुसऱ्या दिवशी अंजलीला शुद्ध आली आणि तिने नेमकं काय घडलं हे सांगितलं. चौकशी करायला आलेल्या पोलिसांना अंजलीने सांगितलं, आम्ही जेवण करून चालत होतो तेव्हा मागून एक गाडी जोरात आली आणि आम्हाला धडकली. आम्ही दोघंही खाली पडलो. त्यानंतर गाडीमधून चार लोक उतरले आणि त्यांनी आम्हाला मारहाण केली. नुसती मारहाण केली नाही तर आशिषचा मोबाईल आणि माझे दागिने सुद्धा जबरदस्ती काढून घेतले. परत मारहाण करून आम्हाला रस्त्यावर तसंच टाकून निघून गेले. पोलिसांनी हिट अँड रन आणि लुटमारीचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. आशिषचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम तपास करायला लागली आणि इथंच पोलिसांना पहिली शंका आली, कारण अंजलीने सांगितलं होतं या दोघांना गाडीने उडवलंय, पण अपघात झाल्याचे कोणतेही पुरावे दिसत नव्हते. पोलिसांनी आजूबाजूचं सगळं सीसीटीव्ही फुटेज चेक केलं, पण अंजली ज्या गाडीचं वर्णन करत होती ती गाडी कुठल्याच सीसीटीव्हीमध्ये कॅप्चर झाली नव्हती. पण पोलिसांचा अंजलीवर संशय गेला नव्हता. तो जाण्याचं कारण ठरल्या दोन गोष्टी, अंजलीच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये दिसलेला एक नंबर आणि आशिषचा पोस्टमार्टम रिपोर्ट. पोस्टमार्टममध्ये आशिषचा मृत्यू गळा आवळल्यानं झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे अंजलीवर संशय वाढला. कॉल रेकॉर्ड्समध्ये वारंवार दिसलेला संशयास्पद नंबर सुद्धा अंजलीच्याच गावातला होता. त्यामुळे पोलिसांनी तिच्याकडे चौकशी सुरू केली आणि पोलिसांना उत्तर देताना अंजली गडबडली. मग रीतसर चौकशी झाली, आडवे तिडवे प्रश्न विचारले गेले आणि समोर आलं सत्य. अंजलीने केलेल्या वेल प्लॅन खुनाचं सत्य. हे सत्य उलगडणारी दोन मुख्य पात्र होती, एक अंजली आणि दुसरा संजय. संजय अंजलीच्या माहेरचा. याच्याच नंबरवर अंजलीचं बोलणं सुरू होतं. पोलिसांनी संजयला ताब्यात घेतलं, पोलिसी खाक्यात दाखवला आणि त्यानं कबुली दिली. रोहित उर्फ रॉकी आणि बादल उर्फ सिद्धार्थ या दोन मित्रांना सोबत घेऊन आशिषचा खून केल्याची. त्यांच्या कबुलीमध्ये पोलिसांना लक्षात आलं की हा रागाच्या भरात केलेला खून नाहीये, तर रीतसर प्लॅन करून दिवस, वेळ आणि इशारा ठरवून केलेला खून आहे. संजय आणि अंजली एकाच गावचे, एकाच कॉलेजमध्ये शिकणारे. त्यात हे दोघं दुरून नात्यात असलेले, त्यामुळे दोघांची ओळख होती, जी मैत्रीत बदलली आणि मग प्रेमात सुद्धा. मागच्या सात वर्षांपासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. संजय लग्नात आणि इतर पार्ट्यांमध्ये वेटरचं काम करायचा. कॉलेज संपल्यावरही अंजली आणि तो सतत भेटायचे. त्यांच्या नात्याबद्दल अंजलीच्या घरच्यांना सुद्धा माहीत झालं. तेव्हा अंजलीने संजय सोबत लग्न करायचं असं सांगितलं, पण घरच्यांनी दोघांच्या नात्याला विरोध केला आणि आशिषचं स्थळ बघून अंजलीचं लग्न लावून दिलं. अंजलीच्या घरच्यांनी तिच्या प्रेम प्रकरणाची माहिती दडवून ठेवली आणि अंजलीने घरच्यांची इच्छा म्हणून आशिष सोबत लग्न केलं. आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल तिने आशिषला भनक सुद्धा लागू दिली नव्हती. तिने आशिषकडे एक मागणी केली, मला अजून शिकायचंय, मी आधी ज्या कॉलेजला होते तिथे मला ऍडमिशन घेऊ दे, मी माहेरी राहून शिकेन. तिचा सिंपल प्लॅन होता की आपण माहेरी राहिलो तर आपल्याला संजयला भेटता येईल, त्याच्या जवळ राहता येईल. पण आशिषने नेमका याच गोष्टीला विरोध केला. तो तिच्या शिकण्याच्या विरुद्ध होता. त्यावरून अंजली चांगलीच नाराज झाली, पण तिने हे आपल्या चेहऱ्यावर दाखवलं नाही. एकदा दोनदा आशिषला विचारून पाहिलं तरीही तो नकारावरच ठाम होता. त्यात अंजली घरच्यांची आठवण येते म्हणून काही वेळा माहेरी गेली.
तेव्हा ती संजयला भेटली. संजयला तिने आपल्याला इकडे कॉलेजला येता येणार नाही आणि दोघांना भेटता बोलता येणार नाही हे सांगितलं. त्यावेळी दोघांनी ठरवलं आशिषला कायमचं बाजूला करायचं, त्याचा अडसर दूर करायचा. त्यासाठी या दोघांनी दिवस निवडला तीस जानेवारी. चौदा जानेवारीला हत्येचं प्लॅनिंग झालं आणि ज्या दिवशी लग्नाला तीन महिने पूर्ण होत आहेत त्याच दिवशी आशिषचा काटा काढायचं नक्की केलं. या सगळ्यात मेन चॅलेंज होतं आशिषला घराबाहेर काढण्याचं. कुणालाही संशय येऊ न देता आशिष घराबाहेर पडेल यासाठी अंजलीने एक प्लॅन आखला. तिने आशिषला जेवण झालं की चालायला जायची सवय लावली. दररोज हे दोघं चालायला जायचे. तीस जानेवारीला सुद्धा दोघंही घरातून बाहेर पडले, पण त्यावेळी आशिषचा भाऊ आणि भावाची बायको सुद्धा त्यांच्या सोबत आली. त्यामुळं अंजलीला वाटलं आपला प्लॅन फसला. पण जेव्हा भाऊ आणि भावाची बायको घरी गेले तेव्हा तिने आशिषला आपण अजून थोडं चालू असं सांगितलं. ती त्याला पुन्हा नेहमीच्या रस्त्यावर घेऊन आली आणि ठरलेल्या ठिकाणी आल्यावर तिने इशारा केला. संजय आणि त्याचे मित्र तिथेच दबा धरून बसले होते. अंजलीचा इशारा समजल्यानंतर हे लागलीच बाहेर आले आणि त्यांनी हातातल्या काठ्यांनी आशिषच्या डोक्यात मारायला सुरुवात केली. आशिषला मारहाण झाली असली तरी त्याचा श्वास सुरू होता. त्यामुळे संजयने आपल्या जवळच्या मफलरने त्याचा गळा आवळला आणि थंडपणे खून केला. मग अंजलीचा दुसरा प्लॅन ऍक्टिव्ह झाला. हा खून नाही तर दोघांवर झालेला हल्ला आहे हे दाखवण्याचा. अंजलीने आशिषचा मोबाईल आणि तिचे दागिने संजय जवळ दिले. आमच्यावर हल्ला झाला, आम्हाला लुटलं हे दाखवण्याची तयारी सुरू केली. आशिषचा मृतदेह जिथे पडला होता त्याच्या शेजारीच ती बेशुद्ध असल्याचं नाटक करून पडून राहिली. नंतर शुद्धीवर येण्याची ऍक्टिंग करून दरोड्याची स्टोरी सगळ्यांना सांगू असा तिचा प्लॅन होता, जो पोलिसांच्या चौकशीत टिकला नाही. कॉल रेकॉर्ड, पोस्टमार्टम यातूनच तिची लिंक लागली आणि खुनाचा उलगडा झाला. पोलिसांनी सध्या चारही आरोपींना अटक केली असून पुरावे गोळा करणं सुरू आहे. पण अंजलीचं प्लॅनिंग बघून पोलिसांना सुद्धा धक्का बसला. जेवण झालं की चालायला जायचं एवढी साधी सवय लावून तिने नवऱ्याला जाळ्यात अडकवलं आणि एका बेसावत क्षणी त्याचा खून केला, आपल्या जुन्या प्रियकरासाठी, जुन्या प्रियकराच्या हातानीच.